इतका कर्तबगार नेता महाराष्ट्रामध्ये काम करणारा परत जन्माला येणे नाही, एवढं कर्तृत्व दादांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. वसंतदादांचा काळ सुद्धा मला आठवत आहे, त्या काळात सुद्धा त्यांच्याजवळ जाण्याची संधी आम्हाला मिळाली. या राज्यातली सहकारी चळवळ असेल, ह्या राज्यातील शेतकऱ्यांच्या ज्या संस्था असतील त्यांना मदत करणं, त्या शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम ह्या संस्थेच्या माध्यमातून करणं, हे काम वसंतदादा पाटील साहेबांनी त्यावेळेस केलं. त्यानंतर सर्व महाराष्ट्राची सूत्र पवार साहेबांच्या हाती आली. पवार साहेबांनी सुद्धा सगळ्या राज्यात, देशामध्ये खूप मोठं काम शेतकऱ्यांसाठी केलं. सहकारी साखर कारखानदारी असेल, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतील, हे सगळं सोडवण्याचं महत्त्वाचं काम पवार साहेबांनी सुद्धा अनेक वर्ष केलं. आणि त्यानंतर गेली 25 वर्ष सातत्याने या राज्यातील सर्वस्पर्शी काम करण्याचं काम खरं म्हणजे अजितदादांसारखा एक तडफदार नेता खूप काम ह्या ग्रामीण भागातली सहकारी चळवळ, ती अगदी सोसायटी असेल, दूध संघ असेल, मार्केट कमिटी असतील किंवा कारखानदारी असतील, या सगळ्यांना मदत करण्याचं काम अजितदादांनी केलं. आम्ही सर्व महाराष्ट्रातील कारखान्यांची मंडळी दादांना भेटलो. ही कारखानदारी खूप अडचणीत आहे दादा महाराष्ट्रातली. दादा 4 वेळा शहासाहेबांकडे गेले, या देशाचे पंतप्रधान यांनाही भेटले, परंतु अनेक अडचणी सगळ्यांच्या समोर असतात. 6 कोटी जनता ह्या ऊसावर आणि कारखानदारीवर अवलंबून आणि खाणारी जनता 125 कोटी याचा विचार खरं म्हणजे देश पातळीवर होतो आणि म्हणून खूप प्रयत्न दादा करत होते, परंतु त्याला काही यश आलं नाही. महाराष्ट्राचं तर ते नंदनवन केलंच, परंतु आम्हाला सगळ्यांना आठवतं गेली 40 वर्षाचा इतिहास ह्या तालुक्यामध्ये जे काही 50 वर्षाचं परिवर्तन ह्या तालुक्यातल्या कामामध्ये झालं असेल ते सर्व परिवर्तन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींनी केलं असेल. पवार साहेबांनी केलं, अजितदादांनी केलं. मुळा बारामाही करण्याचं आमच्या सगळ्यांचं स्वप्न त्यावेळेस पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री होते. आमचे आत्ताचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष तटकरे साहेब पाटबंधारे मंत्री होते, अजितदादा पाटबंधारे मंत्री होते. आणि म्हणून त्या काळामध्ये सगळे आमचे मुळा बांधण्याचं काम, केटीवेर असतील, MI असतील, ही सगळी कामं राष्ट्रवादीच्या या सर्व नेते मंडळींनी केली.
ह्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं, ह्या जिल्ह्याला वरदान ठरणारे निळवंडे धरण, या निळवंडे धरणाची पूर्णपणे आता आमच्या आभाळ्यांनी सांगितलं, या निळवंड्याचं महाराष्ट्रातलं नंबर 1चं पुनर्वसन करण्याचं काम अजितदादांनी केलं. किती वेळा मिटिंगा मुंबईमध्ये व्हायचं, दादा म्हणायचे, अरे किती कामं तुम्ही ह्या निळवंड्याची सांगणार आहात, इतकी कामं. निळवंड्याचा प्रकल्प अजितदादांमुळे पूर्ण झाला. आमच्या कुतुळ गटातल्या आमच्या मुळा परिसरातील पिंपळगाव खानची मागणी आमच्या सर्व मुळा परिसरातील कार्यकर्त्यांची होती. खरं म्हणजे माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला माझी 65वी वाढदिवस करताना मोगरसला ते आले छोट्या गावामध्ये. खरं म्हणजे आयुष्यभर ही कल्पना आहे मोगरसमध्ये दादा येणं, परंतु एका कार्यकर्त्यासाठी ते आले. अनेक मागण्या आम्ही त्यावेळेस त्या तालुक्याच्या अनेक आमच्या पिंपळगाव खानच्या असतील, निळवंडे धरणाच्या असतील, अनेक मागण्या केल्या आणि हे सगळं काम दादांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. गेली 2 टर्म आमचे सर्वांचे लोकप्रिय आमदार लामटे साहेब आमदार झाल्यापासून 2,500-3,000 कोटीची कामं ह्या तालुक्यामध्ये करण्याचं एक उच्चांक आम्ही 50 वर्षामध्ये असं पाहिलं नाही. आम्ही त्यावेळेस सगळे कार्यकर्ते बसायचे, एखाद्या गावात 1 लाख रुपयाचं काम आलं तर आनंद वाटायचा. आज काही कोटीची कामं, 10-10, 20-20 कोटीची कामं एका एका गावामध्ये, मोठमोठ्या गावामध्ये जी झाली ती सर्व श्रेय आमदारांचा पाठपुरावा, अजितदादांची भक्कम साथ, सगळ्याच महाराष्ट्रातील सगळे आमदार असतील. आज जे आमदार मी पाहिले रडताना कसा रडत होते याचं कारण ते अरे किती दिलं त्या दादांनी त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या आमदारांना दिलं, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काम केलं. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये परत असा नेता कोणी नाही. आम्ही तर फार अकोला तालुका तर फार पोरका झाला. आमदार आमचे कर्तबगार आहेत, परंतु बाकीचे तालुके सदन आहेत, तिथे मोठी माणसं आहेत, आम्ही सगळी गरीब माणसं, आदिवासी तालुका, आणि म्हणून खरे अडचण आमची खूप मोठी आहे, परंतु होईल, नेतृत्व तयार होईल. आज आमच्या सुनेत्राताईंनी उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आमची सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, खरं म्हणजे आता आमच्या नवलेनी भाषण केलं, प्रदीपनं भाषण केलं, सगळ्या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची मंडळीसुद्धा दादा किती कर्तबगार होते, दादांनी किती काम केलं, त्या सर्व राज्यातील सर्व विरोधी पक्षसुद्धा दादांना खूप त्यांच्या जाण्यानं हळहळ आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आमचं अतोनात नुकसान झालेलं व्यक्तिगत, ह्या महाराष्ट्राची सहकारी चळवळ खूप अडचणीत आलेली असताना दादा आमच्यातून गेले, काय पुढे होईल सांगता येत नाही, परंतु परत खरं म्हणजे आम्हाला तर असा नेता मिळणार, महाराष्ट्राला मिळणार नाही, परंतु ही सगळं दुःख सहन करण्याची कुवत आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नाही. आज इतके हतबल सगळी मंडळी झालेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आज आमदार साहेबांनी आज ही शोकसभा बोलवली, आपण सगळेजण आलात. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, अगस्ती कारखान्याचे सर्व आमचं संचालक मंडळ, सर्व सभासद, नगर जिल्हा सहकारी बँकेचे सर्व आमच्या सभासदांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.